नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली एकोणसत्तर क्विंटल, किमान दर तीन हजार नऊशे रुपये, कमाल दर चार हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड अवकाली दोन हजार दोनशे एकतीस क्विंटल, किमान दर तीन हजार आठशे रुपये, कमाल दर चार हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये. राहुरी वांबोरी अवकाली सात क्विंटल, किमान दर चार हजार सातशे एक रुपये, कमाल दर चार हजार सातशे एक रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे एक रुपये. पुसद अवकाली सहा हजार दोनशे सात क्विंटल, किमान दर चार हजार दोनशे रुपये, कमाल दर चार हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे ऐंशी रुपये.